तुझ्यासवे शतजन्मीचे नाते भाग सत्तावीस. I promise, मी कायम तुझ्यासोबत असेल, माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत. तिच्या डोळ्यातले अश्रू पुसत त्याने तिचं डोकं आपल्या छातीवर टेकवलं. भावनांच्या गरकेत अडकलेली तीही रडतच त्याच्या कुशीत शिरली. आता पुढे. त्याचा टी शर्ट मुठीत धरून कितीतरी वेळ तिचं मुसमुसणं सुरू होतं आणि तो तिला थापटत होता. बाकी काही नाही, पण आजीसाहेब, आबासाहेब आणि विराजसाठी तरी ती इथेच थांबेल म्हणून शेवटी तसं बोलला तो. विचारांच्या समुद्रात गटांगळ्या खाणाऱ्या तिला हात धरून किनाऱ्यावर आणण्यासाठी हा एकच उपाय होता सध्या त्याच्याजवळ. त्यापेक्षा जास्त आता यावेळी तरी तो काही करू शकत नव्हता. जे भलं मोठं अपराधीपणाचं ओझं ती तिच्या हृदयावर घेऊन वावरत होती, खरं तर त्याला काही अस्तित्वच नव्हतं आणि तेच ओझं तिच्या हृदयावरून उतरवायला अजून थोडा वेळ हवा होता त्याला. त्या गोष्टीसाठी तिला होणाऱ्या त्रासापेक्षाही जास्त वेदना तो झेलत होता. तिला तसं पाहून काळीज तुटत होतं त्याचं. आडून आडून का होईना त्याने आपल्या प्रेमाचीही कबुली दिली तिच्याजवळ. पण सध्या एवढ्या इमोशन्सची गर्दी झाली होती तिच्या मनात की त्यातलं एक एक बाजूला करून त्यावर मंथन करणं शक्यच नव्हतं तिच्यासाठी. एखादी जादूची कांडी फिरवावी आणि सगळं बदलून जावं तशासारखी परिस्थिती बदलली होती तिच्यासाठी. तिच्या जागी आणखी कोणी असतं तर कदाचित हसत हसत सगळं मान्य केलं असतं. पण स्वतःशी आणि जगाशीही अतिप्रामाणिक असणाऱ्या लोकांना हलक्याशा खोटेपणाचा ओरखडाही एखाद्या डंखासारखा वाटतो. तसं करायला मन धजावतच नाही त्यांचं. पावनीही तशीच होती. बस पावनी, किती रडशील? Stop crying. तो तिच्या केसांवरून हात फिरवत तिला शांत करण्याचा प्रयत्न करत होता. It's not good for baby. तुझ्या प्रत्येक इमोशनचा तुझ्या पोटातल्या बाळावर परिणाम होतो, माहिती आहे ना तुला? सांगितलंय डॉक्टरांनी तसं. सो प्लीज, किमान त्यासाठी तरी. ती काही बोलली नाही, पण त्याला सोडलंही नव्हतं. त्याच्या टी शर्टची कॉलर अजूनही तिच्या मुठीत घट्ट पकडून ठेवलेली तिने आणि डोकं त्याच्या छातीवर विसावलेलं. माझं बोलणं तुला पटलं नसेल तर ओरड मला, रागव, पण प्लीज रडू नको ना पावनी. तिचं रडणं कसं थांबवावं त्याला कळत नव्हतं. तिची आणि बाळाची दोघींचीही काळजी सतावत होती. सगळ्यांवर फक्त ऑर्डर सोडणारा विक्रांत कारखानीस विनवणी करत होता आपल्या लग्नाच्या बायकोला. रडून रडून हालत खराब करून घेतली होती तिने. वेणीतले सगळे केस विस्कटून बाहेर आलेले. तिच्या अंगाची थरथर सुद्धा जाणवली त्याला. एक वेळ एवढं सगळं बोलून चूक केली का आपण असंही वाटून गेलं. पण आता तो विचार करण्यात अर्थ नव्हता. त्याने तिला स्वतःपासून बाजूला करत तिचा चेहरा आपल्या ओंजळीत धरला. Look at me Pavani. हाताची चार बोटं तिच्या कानामागे करत आणि अंगठ्याने तिच्या गालावरचे अश्रू पुसत तो तिला तिच्या डोळ्यात बघत म्हणाला.
तिने पापण्या उचलून त्याच्याकडे पाहिलं. त्याच्या मनात, हृदयात असलेला भावनांचा असला नसला सगळा ओलावा त्या क्षणी त्याच्या डोळ्यांमध्ये जमा झाला होता. ज्या विक्रांत कारखानीसला बाहेरचं जग ओळखतं त्यांनी जर त्याला आता असं पाहिलं असतं तर तो आणखी कुठल्या ग्रहावरचा व्यक्ती आहे म्हणून डिक्लेअर सुद्धा केलं असतं. एवढा फरक होता जगासमोर असणाऱ्या आणि पावनीसमोर असणाऱ्या विक्रांतमध्ये. प्लीज विश्वास ठेव माझ्यावर, मी सगळं नीट करेन. Trust me. कुठलाच निगेटिव्ह विचार मनात आणून स्वतःला त्रास करून घेऊ नको. तुझ्या रडण्याने, टेन्शन घेतल्याने जर त्याचा बाळावर काही इफेक्ट झाला तर तो चालणार आहे का तुला? त्याच्या या शेवटच्या दोन वाक्यांनी असर दाखवला. बाळासाठीच तर हा एवढा सगळा आटापिटा केला होता तिने. त्याला काही झालेलं कसं चालणार होतं तिला? त्या घरातून निघून गेल्यानंतर तिच्या आयुष्याचं एकमेव उद्दिष्ट, जगण्याचा एकमेव आधार होतं तिच्या पोटात वाढत असलेलं ते अंकुर. आणि नेहमी लक्षात ठेव, तुझं उत्तर काहीही असलं तरी मी तुझ्या सोबत आहे नेहमी. I will be always there for with you. आजपर्यंत कोणीच तिच्यासोबत नव्हतं. सगळ्या लढाया एकटीने लढली होती. कुणाची साथ सोबत कधीच नव्हती. तिने भिजलेल्या पापण्यां तिच्या भिजलेल्या पापण्यांवर ओठ टेकवत त्याने पुन्हा एकदा तिला छातीशी धरलं. त्याच्या प्रत्येक कृतीतून तो तिला विश्वास देण्याचा प्रयत्न करत होता. झोप आता, आराम कर प्लीज. तो स्वतः तिचा हात धरून तिला बेडवर घेऊन जवळ घेऊन गेला. तिला झोपवून तिच्या अंगावर पांघरून ओढलं. डोळे बंद कर. ती अजूनही त्याच्याकडे पाहत होती. एखाद्या राजकुमाराच्या आयुष्यात येण्याने एका सामान्य मुलीचं आयुष्य बदलून जावं अशा गोष्टी फक्त परिकथांमध्ये घडतात. तिला तिची कहाणी सुद्धा परिकथेसारखीच वाटत होती. मधात डोळे उघडून तिने त्याच्याकडे पाहिलं तर तो तिच्याच बाजूला बसला होता. त्याने नजरेनेच तिला डोळे बंद कर म्हणून सांगितलं. हळूहळू तिच्या कपाळावरून, केसांवरून हात फिरवत होता. त्याच्या उबदार तळव्यांचा स्पर्श बराच वेळ तिला कपाळावर, केसांवर जाणवत राहिला. शरीराने नाही पण मनाने थकली होती ती. तिच्याच विचारचक्रात तिला झोप लागली. एका रिदममध्ये वर होणारी वर खाली होणारी तिची छाती पाहून ती झोपल्याचं कळलं त्याला. अंगावर पांघरून नीट ओढून तो बराच वेळ तिच्या उशाशी बसून होता. हा विषय तिच्यासमोर काढायची वेळ चुकली का आपली? काय चूक काय बरोबर याचा नीटचा हिशेबच मांडता येत नव्हता त्याला. तिने आपल्या आयुष्यातून निघून जाऊ नये या विचाराने अस्वस्थ झालेला. त्यावेळी नकळत बाळाविषयी विचारून त्याने स्वतः तिला तिच्या मनातल्या प्रश्नावलीसमोर उभं केलं होतं. काय करणार होता? राहावल्या गेलं नाही. तो जे काही बोलला असेल त्यातला शब्द आणि शब्द खरा होता. इतर मुलींपेक्षा खूप वेगळी आहे म्हणाला तो तिला, आणि ते अगदी खरं होतं. त्याला स्त्रियांची चीड होती, राग होता असं नव्हतं. त्याच्या आईला, आजीसाहेबांना जवळून पाहिलं होतं त्याने. त्यांच्याविषयी प्रेम, आदर होता. पण नंतर आयुष्यात असे काही अनुभव आले की जिच्यावर आपण आपल्या आयुष्याचा अर्धा भार, विश्वास हक्काने टाकू शकू अशी कोणी भेटलीच नाही. त्याचे आई वडील गेल्यावर आजीसाहेब, आबासाहेब आणि विराज हे तिघच त्याचं विश्व होते. त्याच्या या विश्वावर, जगावर, त्याच्या माणसांवर मनापासून प्रेम करेल अशी जीवनसंगिनी त्याला गवसलीच नव्हती. कदाचित देवाने त्याची गाठ आधीपासूनच पावनीसोबत बांधली असेल, म्हणून फायनली भेटले दोघं.
तिला आपण चुकीचं समजलो या गोष्टीचा खूप पश्चाताप होता त्याच्या मनात. पण त्यापेक्षाही आणखी कुठल्या गोष्टीने त्याला अपराधीपणाच्या उत्तुंग शिखरावर पोचवलं असेल तर त्या मोहाच्या घटकेमुळे जीव देण्याची पाळी आली होती तिच्यावर. तो विचार राहून राहून त्याचं मन पोखरत होता. नाही थांबवू शकला तो स्वतःला त्या रात्री. तिच्या मखमली देहावरून हात फिरवताना स्पर्श या शब्दाचा नव्याने अर्थ कळला होता त्याला. तिचे काम कोमल नाजूक हात जेव्हा त्याच्या केसांवरून पाठीवरून फिरले तेव्हा त्यातल्या पुरुषाला स्वर्गसुखाची अनुभूती झाली. त्या प्रणय क्रीडेत स्वतःला झोकून देताना तिच्या ओठातून निघालेले मादक हुंकार सुस्कारे ऐकून आयुष्यात पहिल्यांदा त्याचे कान तृप्त झाले असेल. एवढा सुखद अनुभव होता तो. किती पोरींना आजपर्यंत आपल्या अदा दाखवत अंगप्रदर्शन करत त्याला जवळ खेचण्याचा प्रयत्न केला. पण जे त्या कोणाला शक्य झालं नाही ते तिच्या एका स्पर्शाने केलं होतं. दैवावर विश्वास ठेवावासा वाटला त्याला. ज्या मुलीसोबत तिचा चेहराही न पाहता आयुष्यात पहिल्यांदा शरीराने एकरूप झाला होता तो, तिच्याच गळ्यात मंगळसूत्र बांधलं होतं त्याने. त्या रात्रीचा पावनीसोबत घालवलेला प्रत्येक क्षण जशाच्या तसा ताजा होता त्याच्या डोळ्यासमोर. पावनीच्या चेहऱ्याकडे पाहता पाहता त्याचं लक्ष तिच्या पोटाकडे गेलं आणि त्याचा हात आपोआप वर उचलला गेला. ब्लँकेटवरून त्याने तिच्या पोटावर हळूच हात ठेवला. ज्यावेळी तिच्या पोटातल्या अंशाला तो हक्काने स्वतःचं बाळ म्हणू शकेल तो दिवस लवकर उजाडावायचा होता त्याला. जिथे तो आणि ती मिळून हे क्षण जगू शकेल. तिचं पांघरूण नीट करत तिच्या कपाळी ओठ टेकवत तो गॅलरीत आला आणि त्याने सदानंदला फोन लावला. बिचारा झोपलाच नव्हता. कसा झोपेल? त्याच्या बॉसने त्याच्या मागे शोधमोहीम जी लावली होती. एकामागून एक शृंखला संपायचं नाव घेत नव्हती. Yes sir. काम झालं? हा म्हणजे ना नेहमी तोफ झाडल्यासारखे प्रश्न विचारायचा. हो हो, आत्ता तुम्हाला सीसीटीव्ही फुटेज मेल करणार होतो. शिवाय त्या रात्री तिथे असलेल्या लोकांची लिस्टही. सदानंदने त्याचं काम चोख केलं होतं. काही डाऊटफुल आढळलं? Anything suspicious? Yes sir. त्यावेळी तिथे असणाऱ्या लोकांपैकी ना दोघं जण कंटिन्यू पावनी मॅडमकडे पाहत होते. तुम्ही चेक करा एकदा सीसीटीव्ही फुटेज, तुम्हालाही लक्षात येईल. ओके बोलून विक्रांतने फोन डिस्कनेक्ट केला आणि सदानंदने पाठवलेलं सीसीटीव्ही फुटेज त्याने आपल्या मोबाईलमध्ये प्ले केलं. त्यात दोन माणसं कंटिन्यू पावनीचं निरीक्षण करताना दिसले. तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव पाहून कुणालाही कळलं असतं की या अशा जागी पहिल्यांदा आली आहे ती. कावरी बावरी होत इकडे तिकडे पाहत होती. बहुतेक नुपूरला शोधत होती ती. पण त्याआधीच वेटरने एक ड्रिंक आणलं तिच्यासमोर आणि तिने कुठलाही विचार न करता ते ओठांना लावलं. त्यानंतर त्या वेटरने तिच्यावरच लक्ष ठेवून असलेल्या दोन माणसांना काहीतरी इशारा केला. त्यानंतरच्या फुटेजमध्ये तो वेटर आणि ती दोन माणसं कुठेच दिसली नाही. ते सीसीटीव्ही फुटेज दोन तीन वेळा व्यवस्थित पाहून त्याने पुन्हा सदानंदला फोन लावला.
ती दोन माणसं आणि तो वेटर उद्याच्या उद्या मला माझ्यासमोर हजर हवे आहेत. त्याने फरमान सोडलं. सदानंदला ही ऑर्डर अपेक्षित होती. सर, ते तिघेही गायब आहेत. त्याने गरीब चेहरा आणि गरीब आवाज करत म्हटलं. गायब आहे म्हणजे? त्याने चिडून विचारलं. तो वेटर त्या रात्रीनंतर त्या क्लबमध्ये आलाच नाही आणि ती दोन माणसं, त्यांचे आयडीही फेक आहे सर. मी सगळं चेक केलं तुम्ही सांगायच्या आत. ते ऐकून त्याचं डोकं आणखीनच फिरलं. फेक आयडी आहेत? How can they allowed somebody to enter without verification? चांगलाच तापला होता तो. This is nonsense. Sir, त्या मॅनेजरला सुद्धा पैसे मिळाले होते या सगळ्यांचे, म्हणून त्या लोकांना अलाउड केलं त्याने. आपल्या लीगल डिपार्टमेंटला सांगून त्या क्लबला नोटीस पाठव आणि हे फेक आयडेंटिफिकेशन प्रूफ म्हणून दे. सगळे आत गेले पाहिजे. येस येस सर, मी करतो उद्याच सगळं. ती दोन माणसं जिथे कुठे असतील तिथून शोधून काढायचं सदानंद त्यांना. लक्षात ठेव. हे सुद्धा सदानंदला अपेक्षित होतं. येस येस सर, मी ऑलरेडी माणसं कामाला लावली आहेत. कळवतो तुम्हाला जसंही काही हाती लागेल. त्याने फोन डिस्कनेक्ट केला. तसं तर या सगळ्यामागे मिस्टर राजपूतच असतील याची त्याला ऑलमोस्ट गॅरंटी होती. पण तरीही पावनीला त्यांनी का टार्गेट केलं हे त्याला शोधून काढायचं होतं. त्याला बदनाम करायला मिस्टर राजपूत असले चीप गेम खेळतील यावर त्याला जराही संशय नव्हता. पण पावनीच का हे उत्तर हवं होतं. तसं तर मिस्टर राजपूतांच्या डोक्यावर गन ताणून तो सगळं वदवून घेऊ शकला असता, पण त्याला त्यांना मुद्देमालासकट पकडायचं होतं. मुद्देमालासकट त्यांचा हिशेब करायचा होता. आत येऊन तो पावनीच्या बाजूला लेटला. तिच्या चेहऱ्याकडे पाहता पाहता कधीतरी त्याचा डोळा लागला. दुसऱ्या दिवशी सकाळी तिला जाग आली तर तो आधीच उठला होता. तिच्या बाजूची बेडवरची जागा रिकामी दिसली तिला. तिला आठवलं, काल जेव्हा ती झोपत होती तिच्या उशाशीच बसून होता तो. तिच्या केसांवरून, कपाळावरून खूप प्रेमाने हात फिरवत होता. काळजी, आपुलकी सगळं काही होतं त्या स्पर्शात. चुकूनही कुठल्या प्रकारची वासना जाणवली नाही तिला, ना त्याच्या डोळ्यांमध्ये ना त्याच्या त्या स्पर्शामध्ये. काल रडत असताना त्याच्या मिठीत शिरली होती. याआधीही असं एकदा झालं, पण त्याने कधीच त्याची मर्यादा ओलांडली नव्हती. ज्या भावनेने तिचा स्पर्श होता त्याच भावनेने त्याचा प्रतिसाद. आधार, सांत्वन या पलीकडे काहीही नाही. इनफॅक्ट सेफ वाटलं तिला. सेम तसंच जसं ती लहान असताना आईबाबांच्या सहवासात जाणायचं जाणवायचं. तिच्या मनात त्याच्याविषयी असणारा कडवटपणा, राग, तिरस्कार हळूहळू आपली जागा सोडत होता. मागच्या काही दिवसांमधलं त्याचं वागणं तसंच होतं. काळजी घेत होता, हळू सॉफ्ट आवाजात बोलत होता आणि काल तर चक्क आयुष्यभराची साथ देत इथेच थांब म्हणून आर्जव करत होता. पूर्व आणि पश्चिम या दोन दिशांमध्ये जेवढा फरक असेल तेवढाच फरक होता तिच्या गळ्यात मंगळसूत्र बांधणाऱ्या आणि काल तिला वन विनवणी करणाऱ्या विक्रांतमध्ये.
तो बहुतेक गॅलरीत होता कारण त्याचा पुसटसा आवाज कानावर आला. त्याने फोन करून एक्स्ट्रा सिक्युरिटी अरेंज केली होती. आबासाहेबांचं बोलणं नीट ऐकलं होतं त्याने. शिवाय त्यालाही कल्पना होती, जगदीश राजपूत खवळला होता. अशावेळी काहीही करू शकत होता तो. अगदी काहीही. आणि त्याच्या काहीहीमध्ये त्याचं पहिलं टार्गेट पावनी असणार होती. त्यामुळे आजीसाहेब, आबासाहेब, पावनी आणि विराजच्या सिक्युरिटीत तर त्याने वाढ केलीच, पण बंगल्याच्या अवतीभवतीही एक्स्ट्रा गार्ड नेमून ठेवले. कॉल आटपून तो आत आला तर ती उठली होती. त्याला पाहताच पदर नीट करत सावरून लगबगीने उठायला गेली. खरंतर त्याच्याशी नजर मिळवत नव्हती. पावनी, टेक it easy. घाई करू नकोस. It's not good for you. आणि तू तुझ्याच घरात, तुझ्याच रूममध्ये आहे. Be comfortable. पुन्हा एकदा त्याने तिला बोलून दाखवलं की तुझा होकार असेल तर सगळं तुझं तुझ्यासाठीच आहे. ती मात्र त्याच्याशी नजरही मिळवत नव्हती. त्याच्या बोलण्यावर काहीही प्रतिसाद न देता केस बांधून वॉशरूमकडे जाणार तोच त्याने तिचा हात पकडला. प्लीज, मी काय सांगितलं ते लक्षात ठेव. नको त्रास करून घेऊ स्वतःला. Let the things happen. बरं, उद्या आपल्याला फार्म हाऊसला जायचंय. मंदाताईंच्या मदतीने तुझी आणि माझी पॅकिंग करून घे. तीन दिवसांचे तरी कपडे लागतील. आणि हो, तुझे मेडिसिन्स घ्यायला विसरू नको हं. त्याने अगदी सहज स्वीकारलं आहे. किंबहुना जे घडत आहे त्यात तो खूप खुश आहे असं वाटलं तिला. असो, ती सध्या तरी कुठल्या निष्कर्षापर्यंत पोचू शकत नव्हती. वेळ हवा होता तिला. जा, फ्रेश हो तू. बोलून तो बाहेर निघून गेला. तिने आंघोळ वगैरे उरकून चेंज केलं. तेवढ्यात मंदाने दार वाजवलं. येऊ का धाकट्या वहिनीसाहेब आत? मंदाताई तुम्ही? या ना, या आत. अहो विचारता काय? ही घ्या साडी, आजीसाहेबांनी पाठवलीय आणि हे काही दागिने. पूजेसाठी हेच घालायचे आहे म्हणाल्या त्या. तेव्हा आठवणीने पॅकिंग करताना ठेवून घ्या म्हणून सांगितलंय. आत्ताच द्यायला आले. काही मदत करू का मी तुम्हाला? अं हो मंदाताई, ॲक्च्युली ते विक्रांत विक्रांतचे कपडेही पॅक करायला सांगितले आहे त्यांनी. त्याच्या सामानाचं, कपड्यांचं तिला काही माहिती नव्हतं. मंदाताईंशी तो नेहमीने आदराने बोलायचा. वयानेही मोठ्या होत्या त्या. किंवा कदाचित त्यांना कल्पना असेल म्हणून ती म्हणाली. पण ते ऐकून मंदाताईंना मात्र खूप आश्चर्य वाटलं. त्यांचा चेहरा सांगत होता ते. काय म्हणालात? विक्रांत भाऊंनी त्यांची पॅकिंग करायला सांगितली आहे? हो. का? का बरं? मला म्हणाले ते की माझ्या कपड्यांसोबत आणि बाकी सामानासोबत त्यांचंही पॅकिंग करायला. अहो विक्रांत भाऊंना त्यांच्या कोणत्याच वस्तूला हात लावलेला अजिबात आवडत नाही. मग तो साधा हातरुमाल का असेना. त्याच्या कुठल्याच वस्तूला तो कधीच कुणाला हात लावू द्यायचा नाही. जे असेल ते जागच्या जागी स्वतःच्या हाताने ठेवायचा. असं? मग असू देत. चुकून म्हणाले असतील मला. ती काहीतरी विचार करत बोलली.
अहो ताई, मी जे म्हणाले ते बाहेरच्यांसाठी. तुम्ही तर त्यांच्या हक्काच्या आहात. बायकोपासून कुणाचं काय लपलंय? मंदा अगदी सहज थट्टेने म्हणाली. तुमच्यावर हक्क आहे त्यांचा आणि तुम्हालाही अधिकार आहेच की, म्हणून म्हटलं असेल. आधीची गोष्ट वेगळी होती. आता लग्नाची बायको असल्यावर कशाला स्वतःच्या हाताने करत बसतील? विक्रांत भाऊ पार बदलले बरं धाकट्या वहिनीसाहेब तुमच्यासोबत लग्न झाल्याबरोबर. मंदाही खुश होती. कडुलिंबाच्या झाडाला गोड रसरशीत आंबे लागावे अशासारखं झालं होतं विक्रांतचं आणि ते सगळ्यांना दिसतही होतं. बरं, मी दुपारी आवरलं की येते मग. मग भरून देते बॅगा. तिने मान हलवली. आजीसाहेबांनी दिलेली साडी आणि दागिने कपाटात ठेवायला गेली तेवढ्यात तिला नुपूरने दिलेलं पाकिट दिसलं. त्या रात्रीची ती एवढीच एक निशाणी होती तिच्याजवळ. रागाच्या भरात तिने तो चेकही नीट पाहिला नव्हता. नाहीतर किमान त्या व्यक्तीपर्यंत पोचण्याचा एक धागा तरी राहिला असता. त्यावरची तारीख मात्र लक्षात होती तिच्या. क्षणभरासाठी ती रात्र तरळून गेली तिच्या डोळ्यासमोर. विक्रांत जेवढ्या सहजासहजी म्हणत होता तेवढं सगळं सहज नव्हतं तिच्यासाठी. त्या रात्री ती कितीही नशेत असली तरी तिला नीट आठवत होतं. तिचं वागणं, तिचा पुढाकार. तो डाग घेऊन आजीसाहेब आणि आबासाहेबांच्या भावनांसोबत खेळायला नको वाटत होतं तिला. ती साडी हातात धरून तशीच उभी होती की तिचा फोन वाजला. नुपूरचा फोन होता. हॅलो नुपूर. आज तिचा आवाज नेहमीपेक्षा जरा अडखळत होता. अगं पावनी, चमत्कारच झाला. नुपूरच्या आवाजात मात्र कमालीचं आश्चर्य आणि आनंद होता. म्हणजे? काय झालं? कसला चमत्कार? तिने न कळून विचारलं. अगं, प्रिन्सिपल सरांचा फोन होता मला. Can you believe, मला फोन केला त्यांनी. प्रिन्सिपल सरांचा? पण कशासाठी? कशासाठी? अगं, तुझे सगळे डॉक्युमेंट्स रेडी आहेत म्हणाले. घेऊन जायला बोलवलंय मला. आवाजावरून तर वाटत होतं की येऊन स्वतः देऊन जातील. ते ऐकून पावनीलाही आश्चर्य वाटलं. दोन दिवसांपूर्वी पर्यंत नकार घंटा वाजवत होते आणि आता चक्क प्रिन्सिपल सरांनी स्वतःहून फोन केला. डॉक्युमेंट्स रेडी आहे म्हणून सांगत होते. पाऊ, तू ऐकतेय ना मी काय म्हणाले ते? अं? हो हो. पण हे कसं शक्य झालं गं नुपूर? तिलाही कळत नव्हतं. मला वाटतं मिस्टर कारखानीसांनी फोन केला असेल. तू बोलली होती का त्यांना काही तुझ्या डॉक्युमेंट्स विषयी? किंवा मग सर्टिफिकेट विषयी? त्यांची काय सगळीकडे चलती आहे. एका फोन करायची देरी. नाही गं, हा विषय तर मी घेतलाच नाही त्यांच्याकडे. काल विसरून गेली होती ती त्याला सांगायला. त्याने घराचे डॉक्युमेंट्स आणले ते पाहूनच एवढी खुश झाली आणि त्यानंतर जे काही बोलणं झालं त्यात सर्टिफिकेट विषयी आठवायचा प्रश्नच नव्हता. मग ही एवढी उपरती कशी झाली यांना? नुपूर स्वतःशीच विचार करत म्हणाली. तिच्यासाठीही कोडच होतं ते. बरं, मी कॉलेजला जाऊन तुझे सर्टिफिकेट्स कलेक्ट करते आणि दुपारपर्यंत आणून देते तुला. चालेल ना? हो, चालेल ना. त्यात काय?
पावनीचा आवाज अजूनही जरा अडखळत होता. तिने विक्रांतला काही सांगितलं नव्हतं, पण तिचं आणि नुपूरचं बोलणं त्याच्या कानावर पडलं आणि एकदा का त्याला माहिती झालं तर तिचं कुठलंही काम अडकू देणारच नव्हता तो. नशीब प्रिन्सिपल साहेबांनी तिचे सर्टिफिकेट्स कारखानीस विलामध्ये आणून दिले नाहीत. नाहीतर ते करायलाही कमी केलं नसतं त्यांनी. पावनी, तुझा आवाज का असा येतोय? बरं नाहीये का तुला? तिच्या आवाजातली बेचैनी नुपूरने बरोबर ओळखली. नुपूर, ॲक्च्युली नुपूरला कसं सांगावं तिला कळत नव्हतं. काय झालं पाहू? तुला आधीच सांगितलंय मी, माझ्यापासून काहीच लपवायचं नाही. कोणी काही बोललं का? काही झालंय का घरी? नुपूर, ॲक्च्युली काल विक्रांत मला म्हणाले की, म्हणजे ते म्हणत होते. काय म्हणाले ते? नुपूरलाही काळजी वाटायला लागली. मी मी कायमचं त्यांच्यासोबत इथेच या घरावत राहावं असं म्हणाले ते मला. म्हणजे? नुपूरसाठीही हे जरा आश्चर्यकारक आणि गोंधळात टाकण्यासारखं होतं. म्हणजे आम्हा दोघांचं कराराचं लग्न नको आहे त्यांना. त्यांची बायको बनून आयुष्यभर त्यांच्यासोबत संसार करावा मी असं म्हणाले ते. बाळासकट मला कायमचं स्वीकारायला तयार आहेत ते. रिक्वेस्ट करत होते ग. पावनीचं बोलणं ऐकून नुपूर विचारात पडली. विक्रांतने असा तडकाफडकी निर्णय कसा घेतला? बरं, निर्णय घेतला तर त्यामागे त्याच्यासारख्या माणसाने ॲरोगंटली तो तिच्यासमोर लादायचा सोडून चक्क पावनीला विनवणी करत होता तो. नेमकं काय कारण आहे की चक्क विक्रांत दोन पावलं मागे सरकतोय? कुठलीच गोष्ट आपल्या फायद्याशिवाय न करणाऱ्या माणसाला पावनीसोबत आयुष्यभर संसार करून नेमका काय फायदा मिळणार आहे? हे आणि असे अनेक प्रश्न नुपूरच्या मनात तयार झाले. त्या रात्रीबद्दल, पावनीबद्दल आपण त्याला सगळं सांगून चूक तर केली नाही ना? त्याने पावनीसोबत लग्न केलं, एक प्रकारची डील केली तोपर्यंत ठीक होतं. कारण त्यात सगळा व्यवहार होता, सगळं उघड उघड, कुठलीच लपवाछपवी नाही. पण आता त्याच्या बदललेल्या या निर्णयामागे नक्की काहीतरी मोठं कारण होतं. नुपूरला जाणवत होतं ते. पावनी, मी दुपारी येते घरी, मग बोलूयात आपण. नुपूर सध्या फोनवर तिच्याशी काहीही बोलू शकणार नव्हती. या विषयावर तर अजिबात नाही. ठीक आहे, बोलून पावनीने फोन डिस्कनेक्ट केला. साडी दागिने तिने कपाटात ठेवले आणि सोबत ते पाकीटही व्यवस्थित आत ठेवून दिलं. बाहेर जाऊन तिने देवघरातला दिवा लावला. हात जोडून घरासाठी, आपल्या बाळासाठी प्रार्थना केली. पावनी, बेटा, बरं वाटत नाहीये का तुला? डोळे का असे दिसतात आहे? काल भरपूर रडल्याने आणि विचार केल्याने तिचं डोकं आताही दुखत होतं. डोळेही हलकेसे लालसर होते. म्हणून आजीसाहेबांनी तिच्या चेहऱ्याकडे पाहिल्या पाहिल्या तिला विचारलं.
जास्त जास्त झोप झाल्यामुळे असेल आजीसाहेब. तिने जबरदस्ती हसून नजर चोरत उत्तर दिलं. मंदाने सगळ्यांसाठी नाश्ता वाढला. आजीसाहेबांच्या डोळ्यात मात्र अजूनही जरा संशय दिसत होता. गुड मॉर्निंग वहिनी. विराजने तिच्या जवळ येत तिच्या कपाळी ओठ टेकवले. भाई रेडी नाही झाला का अजून? चेअरवर बसत त्याने पावनीला विचारलं. झालाय भाई रेडी. समोरून येत विक्रांत म्हणाला. आजकाल सगळ्यांसोबत नाश्त्याला हजर असायचा तो. कालचं लक्षात ठेवून मंदाने ऑलरेडी दुधाचा ग्लास भरून ठेवला होता पावनीसाठी. त्याचं लक्ष तिच्या नाश्त्याच्या प्लेटकडेही होतं. पोटभर खाल्ल्याशिवाय त्याने तिला उठू दिलं नाही. तिचं वजन वाढणं आवश्यक होतं आणि त्यासाठी तिचं खाणं, तिच्या मनाच्या जखमांना मलम लावताना एका लिमिटनंतर जबरदस्ती नव्हता करू शकत तो, पण सध्या तरी इथे मात्र पूर्णपणे त्याचा कायदा होता. तिचा ब्रेकफास्ट, लंच, डिनर सगळी सूत्र त्याने आपल्या हातात घेतली होती. मागच्या एक दोन दिवसात तिच्या उलट्यांचा त्रासही कमी झाला होता. डायनिंग टेबलवरचं त्यांचं नॉर्मल बोलणं पाहून आजीसाहेबांचा जीव भांड्यात पडला. विक्रांत, भूमिपूजनाचा मुहूर्त निघाला आहे. त्यामुळे काम कधी आणि किती लवकर सुरू करता येईल ते पाहावं लागेल आपल्याला. आबासाहेब म्हणाले. हो आबासाहेब, लक्षात आहे माझ्या. मी ऑलरेडी टीम अपॉइंट केली आहे आणि त्यांनी त्यांचं कामही सुरू केलंय. सगळं वेळेत आटोपलं तर समोरच्या दीड वर्षात हॉस्पिटल उभं होईल आपलं. विक्रांत म्हणाला. ते ऐकून आबासाहेबांच्या आणि आजीसाहेबांच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. भाई, आपण या हॉस्पिटलला काय नाव द्यायचं? आबासाहेबांच्या आईच्या नावावरून हॉस्पिटलचं नाव असेल. आबासाहेबांनी आधीच ठरवलं होतं, पण विक्रांतला बोलून दाखवण्याची गरज पडली नाही. न सांगता समजून घेतलं त्याने. ग्रेट. आणि मग आपण आपल्या इंदोरच्या फॅक्टरीचं नाव काय ठेवायचं? विराजचा दुसरा प्रश्न तयार होता. तो विचार करायला अजून सात महिने आहेत आपल्याकडे विराज. त्याच्यामुळे त्याचं टेन्शन नको घेऊ. विक्रांतने त्याच्याकडे पाहत हसून उत्तर दिलं. विराजला कळलं नाही, पण आजीसाहेबांच्या आणि आबासाहेबांच्या लक्षात आलं. पावनीची डिलिव्हरी व्हायला अजून तेवढा वेळ बाकी होता. त्यानंतर मुलगा किंवा मुलगी जे काही होईल त्याच्या नावावर त्याच्या कंपनीचं नाव ठेवणार होता तो. का? अजून सात महिने का आहेत? विराजचा प्रश्न. अरे, तुझ्या वहिनीला जे बाळ होईल ना त्याच्या नावावरून ठेवायचं आहे त्याला इंदोरच्या फॅक्टरीचं नाव, म्हणून म्हणतोय तो. आजीसाहेब हसून म्हणाल्या. पावनीने विक्रांतकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यात चमक आणि ओठांवर हसू होतं. जणू त्याला पूर्ण विश्वास होता की पावनी त्याला सोडून, ते घर सोडून कुठेही जाणार नाही. ओ हो भाई, मानलं तुला. मग तर आपल्याला मुलींचीच नावं शोधून ठेवावी लागेल. विराज हसून म्हणाला.
कशावरून मुलगीच होईल? आजीसाहेबांचा प्रश्न. त्यांनाही कुतूहल वाटलं. आजीसाहेब, माझा सिक्स्थ सेन्स सांगतो आहे. भाई आणि वहिनीला मुलगीच होणार. डॉल, छोटीशी प्रिन्सेस. तुझ्या तोंडात साखर पडो बाबा. मला सुद्धा मुलगीच हवी आहे. आजीसाहेबांनाही बरं वाटलं. जे काही होईल नर्मदा, फक्त आपल्या बापावर जायला नको म्हणजे मिळवलं. आबासाहेब म्हणाले तसं एक सगळेच हसले, एक पावनी सोडून. त्या वाक्याने, अनावधानाने पुन्हा एकदा तिला जाणीव झाली, जी गोष्ट अस्तित्वातच नाही त्याची. विक्रांतने टेबलखालून हलकेच तिच्या हातावर हात ठेवला आणि डोळ्यांनीच तिला मी सोबत आहे म्हणून सांगितलं. आता लवकरात लवकर त्याला या सगळ्या गोष्टींचा निकाल लावायचा होता आणि पूर्ण सत्य पावनीसमोर शक्य तेवढ्या लवकर ठेवायचं होतं. आजचा भाग कसा वाटला ते नक्की सांगा. ज्यांनी अजूनही चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नाहीये त्यांनी जरूर करा. धन्यवाद.